नमस्कार, चला आता आपण पाहूया एक सत्य. आजही इथे प्रभू रामांचे राज्य म्हणजे सत्ता चालते असे एक गाव म्हणजेच मध्य प्रदेशातील ओरछा हे गाव. आजही येथे प्रभू श्रीरामांचे राज्य चालते असे गाव ओरछा, मध्य प्रदेशातील हे गाव. तुम्हाला हे तर माहीत असेलच की प्रभू रामचंद्र होऊन गेले, पण हे माहीत आहे का की प्रभू रामचंद्रांचे राज्य अजून सुरू आहे? अहो खरंच आज देखील प्रभू श्री रामचंद्रांचे राज्य सुरू आहे आणि ते आहे मध्य प्रदेशामधील ओरछा या गावात. झाशीपासून साधारणतः अठरा किलोमीटर वर हे गाव आहे. तिथल्या लोकांची अशी मान्यता आहे की आज देखील प्रभू रामचंद्र त्यांचे राजा आहेत. गावामधील प्रत्येक घरात कोणतेही कार्य असू दे, त्यांची सूचना किंवा त्यांचे आमंत्रण राजा राम यांना देणे बंधनकारक आहे. त्यामुळे मुलाच्या बारशापासून मैतापर्यंत सगळ्या कार्यांची सूचना आधी राजा रामांना मिळते. तेथील स्थानिक लोकांना असे का असे विचारले असता ते ही दंतकथा सांगतात. कोण्या एका काळी एक राजा होता, मधुकर शहाजूदेव. हा राजा कृष्णभक्त होता. भक्त म्हणण्यापेक्षा त्याला कृष्णवेडा म्हटले तर जास्त समर्पक होईल. तो सदा सर्वदा कृष्ण भक्तीत तल्लीन असायचा. पण त्याची राणी, जिचे नाव कमलादेवी, ही रामभक्त होती. दोघेही आपापल्या आराध्य देवतांवर निस्सीम भक्ती ठेवून होते. एक ना एक दिवस विवाद होणे स्वाभाविकच होते आणि तसे झाले. फार वादविवादानंतर राणीने विचार मांडला की कृष्ण असो की राम, दोघेही विष्णूचेच अवतार, मग आपला वाद का? दोघेही आपापल्या विचारावर ठाम होते आणि कोणीही माघार घ्यायला तयार नव्हते. सर्व काही सुरळीत चालू होते, पण एक खंत होती की त्यांना मुलबाळ नव्हते. राजाच्या मनात आले की पुत्र प्राप्तीच्या आशीर्वादासाठी वृंदावनाला जाऊन बाके बिहारींना नवस बोलू. पण राणीचे म्हणणे होते की आपण अयोध्येला जाऊन प्रभू रामचंद्रांना नवस बोलू. दोघांची तोंडे दोन दिशेला होती. शेवटी राजा मधुकरने राणी कमलादेवींना एक विचित्र अट घातली. ते म्हणाले की जा आणि तुझ्या प्रभू रामचंद्रांना शोधून काढ आणि तोपर्यंत परत येऊ नकोस जोपर्यंत तुला पुत्र होणार नाही.
विषय श्रद्धेचा होता. राणीने शपथ घेतली की मी उद्या प्रभू रामचंद्रांना शोधायला निघेन आणि तोपर्यंत परत येणार नाही जोपर्यंत मला राम स्वतः भेटणार नाही. राणी कमलादेवी दुसऱ्याच दिवशी अयोध्येच्या दिशेला निघाली. ती वेड्यासारखी प्रभू रामचंद्रांना शोधत होती. व्यावहारिकदृष्ट्या हा वेडेपणा आहे, पण भावनिक किंवा श्रद्धेने पाहिले तर काही गैर नव्हते. ती प्रभू रामचंद्रांना शोधून शोधून थकली, पण राम काही त्यांना भेटले नाही. शेवटी ती थकून भागून एक दिवस शरयू नदीच्या काठी तळ ठोकला. सुरुवातीला ती फक्त फळे खाऊन रामाचा धावा करीत होती. काही दिवसांनी तिने पाने खाऊन राहत रामाची पूजा करत राहिली. शेवटी तिने प्रण केला की एकतर प्रभू राम स्वतः मला दर्शन देतील, नाहीतर ती शरयू नदीत आपला प्राण त्याग करेल. एका रात्री ती निराश झाली आणि तिने शरयू नदीत उडी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी जागी झाली तर ती तिच्या बिछाणावर होती. तिने सोबतच्या लोकांना ही घटना सांगितली, पण कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. प्रत्येकाला वाटत होते की राणी वेडी झाली आहे. दुसऱ्या रात्री तिने शरयू नदीत जलसमाधीसाठी उडी टाकली, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी ती बिछाण्यात होती. प्रत्येकाला वाटत होते की तिला बहुधा स्वप्न पडले असेल. तिसऱ्या रात्री तिने पुन्हा शरयू नदीत उडी टाकली. जेव्हा ती तळाला पोहोचली तेव्हा प्रभू रामचंद्राने तिला दर्शन दिले आणि तिला वरदान मागायला सांगितले. राणीने वरदान मागितले की प्रभू राम स्वतः त्यांचा मुलगा बनून कायमच्या ओरछाला यावे. त्यावर प्रभू रामचंद्रांनी दोन अटी घातल्या. पहिली अशी की ते ओरछाला आल्यावर ओरछाचे राजे होणार. राणीच्या आनंदाचा ठिकाणा नव्हता. तिला आभाळ ठेंगणे झाले आणि तिने तुरंत अटीचा स्वीकार केला. दुसरी अट दुसरी अट अशी होती की प्रभू रामचंद्रांना ज्या ठिकाणी विराजमान केले तेथून कोणी उठवणार नाही. राणीने दोन्ही अटी मान्य केल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिचे डोळे उघडले तेव्हा ती बिछाण्यात होती. तिला वाटले की हे देखील स्वप्नच होते, म्हणून ती उदास झाली. पण जेव्हा ती उठत होती तेव्हा तिच्या लक्षात आले की तिच्या जवळ बाजूला एक रामाची मूर्ती होती, जी बाळ स्वरूपात होती.
तिला लगेच आपले स्वप्न आठवले. काल प्रभू रामचंद्रांनी याच रूपात तिला दर्शन दिले होते. तिने लगेच राजा मधुकरला निरोप धाडला आणि ती स्वतः प्रभू रामाची मूर्ती उचलून ओरछाच्या दिशेने चालू लागली. तिचा विश्वास इतका ठाम होता की प्रभू रामचंद्रांनीच तिला दृष्टांत दिला होता. निघतानाच तिने मंदिर बनवण्याची सूचना राज्याच्या गवंड्याला दिली. तिकडे राजा मधुकरच्या स्वप्नात येऊन श्रीकृष्णांनी कान उघडणी केली आणि सांगितले की राम आणि माझ्यात काही फरक नाही. राजाला कमलादेवी राणीचा निरोप मिळाला. निरोप मिळताच तो तिच्या स्वागताला तयार झाला. राणी बाळ श्रीरामांची मूर्ती घेऊन येताना पाहताच सगळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. प्रभू रामचंद्रांचा जय जयकार करीत संपूर्ण नगरात त्यांची मिरवणूक निघाली. तोपर्यंत राणीच्या आज्ञेप्रमाणे भव्य असे चतुर्भुज मंदिर बांधण्यात आले होते. राजवाड्यापर्यंत पोहोचेपर्यंत रात्र झाली होती. मूर्तीची प्रतिष्ठापना सकाळच्या मुहूर्तावर करायचं या विचाराने राणीने ती मूर्ती आपल्यासोबत स्वयंपाकघरात ठेवली. दुसऱ्या दिवशी मूर्ती हलवली तर ती काही हलायचे नाव घेत नव्हती. तेव्हा राणीच्या लक्षात आले श्री प्रभू रामचंद्रांची दुसरी अट तिला आठवली. एकदा का ते ज्या ठिकाणी बसले त्यांना तेथून कोणीही उठवणार नाही. तेव्हापासून आजपर्यंत प्रभू रामचंद्र राणीच्या त्या स्वयंपाकघरात विराजमान आहेत आणि चतुर्भुज मंदिर तसेच रिकामे आहे. अशी मान्यता आहे की प्रभू श्रीरामांच्या डाव्या पायाचे जर दर्शन झाले तर तुमचा नवस पूर्ण होतो. त्यामुळे आज देखील प्रभू श्रीरामांची सत्ता येथे आहे. तेथील नगरपालिका देखील कोणतेही आदेश काढताना सगळ्यात वर नमूद करतात की राजा रामांच्या आदेशानुसार. येथील रहिवासी प्रभू रामचंद्रांचे लग्न आज देखील थाटामाटाने साजरे करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या पंचमीला हा उत्सव असतो. संपूर्ण शहर सजवले जाते आणि सगळ्या विधी पूर्ण केल्या जातात. जसे नवरदेवाला तेल चढवणे, हळदीचा कार्यक्रम देखील होतो. प्रत्येक जण आपल्या शक्तीप्रमाणे पत्रिका देखील छापून संपूर्ण गावाला बोलावले जाते आणि थाटामाटात विवाह सोहळा पार पडतो. अशा प्रकारे आजही Orchha मध्य प्रदेश या गावात प्रभू श्रीरामांची सत्ता चालते.
आजही तेथे प्रभू श्रीरामांचे राज्य चालते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशीच भक्तिमय माहिती या चॅनलवर असते. धन्यवाद.